सैफ हल्ला प्रकरणात आरोपीचा आणखी एक सीसीटीव्ही समोर, ओळख लपवत वांद्रे स्टेशनकडे जातानाचा व्हिडिओ, तर दादरमध्ये हेडफोन खरेदी केल्याचंही समोर. नाराजी नाट्यानंतर पहिल्यांदा छगन भुजबळ अन अजित पवार आमने सामने येणार. धनंजय मुंडे आज राष्ट्रवादीच्या शिबिराला उपस्थित राहणार नाही. संघ घेणार भाजपच्या मंत्र्यांची शाळा. मुंबईत आजपासून दोन दिवस बैठक. हिंदुत्व अजेंडा राबवण्याबाबत देणार कानमंत्र. पडताळणीपूर्वीच चार हजार बहिणींची माघार. अपात्र ठरवण्याची टांगती तलवार आणि मिळालेले पैसे परत करावे लागण्याच्या भीतीमुळे योजनेतून बाहेर. दहावी आणि बारावी परीक्षेचा निकाल पंधरा मे पर्यंत लावण्याचा शिक्षण मंडळाचा प्रयत्न. अकरा फेब्रुवारीपासून दहावी तर एकवीस फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा. शिरसाट पदमुक्त होताच सिडकोचा दे धक्का. सव्वीस हजार घरांच्या किमती कमी होणार नाही, अर्जदारांची निराशा.